सप्रेम जय भीम, जय भारत. आज या ठिकाणी नामदार जयंतरावजी पाटील साहेब आणि आदरणीय विलासरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आष्टा शहर विकास आघाडी काम करते आणि वार्ड क्रमांक बारामधून थेट नगराध्यक्षपदासाठी आपले उमेदवार विशालभाऊ शिंदे, त्याचबरोबर बारामधून उमेदवार म्हणून नगरसेवक पदासाठी विजयसिंह अवघडे आणि लताबाई खोत हे दोन उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण आज फिरतोय वार्डामध्ये. पण आज सव्वीस नोव्हेंबर असल्यामुळे आज भारतीय संविधान दिन आहे, त्या निमित्तानं आपण बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलोय. आजच्या दिवसाचं महत्त्व दोन प्रकारे मला सांगावं लागेल. एक तर आपल्याला माहित आहे, मुंबईच्या भ्याड हल्ल्यामध्ये सव्वीस अकरालाच बॉम्बस्फोट झाला होता आणि त्याच्यामध्ये काही वीर जवान आणि काही नागरिक आपल्या देशातले मरण पावले होते. सर्वप्रथम मी त्यांना भावपूर्ण आदरांजली देतो. त्याचबरोबर आपल्या सर्वांनाच माहित आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वातंत्र्य झाला आणि दुसऱ्याच दिवशी सोळा ऑगस्टला एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी मुंबईच्या महानगरात मोर्चा नेला. काम चालू आहे, जरा दोन मिनिट थांबा मॅडम. झुकी आणि जनता सारी भुकी असं म्हणाले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. ते असं एका ठिकाणी म्हणतात, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर उतरलेली नाही तर गोरगरीब जनतेच्या तळहातावर उतरलेली आहे. तर सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना न्याय देण्याच्या दृष्टीनं याच बाबासाहेबांना आटोकाट प्रयत्न करावा लागला. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अहोरात्र प्रयत्न करून, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून भारताचा संविधान निर्मिती करण्यासाठी घालवलं. मसुदा समितीचे अध्यक्ष बाबासाहेब होते आणि दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसाच्या कालावधीनंतर भारताचं संविधान निर्माण झालं, ज्या संविधानावरती आपल्या देशाची न्यायव्यवस्था चालते. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं आजचाच दिवस स्वातंत्र्याचा आहे असं समजूया. आज जर भारताचं संविधान दिलं नसतं तर तुमच्या आमच्यासारखी लोक न्यायव्यवस्थेच्या तत्वाखाली काम करत नसती. आज देशाचा राष्ट्रपती जरी असला, पंतप्रधान जरी असला तर त्याला न्यायव्यवस्थेखाली म्हणजे बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानानुसार काम करावं लागतं. या देशाची आर्थिक घडी असेल, शैक्षणिक घडी असेल, न्यायव्यवस्था असेल, राज्यव्यवस्था असेल, या सगळ्या घटना, या सगळ्या तरतुदी या भारताच्या संविधानानुसार आहेत. तर आज सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली भारताचं संविधान हे आपल्या देशाचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांना सुपूर्द केलं, तो आजचा दिवस आहे. आणि सव्वीस नोव्हेंबर आपण जो प्रजासत्ताक दिन साजरा करतो, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास साली ते भारताचं संविधान अंमलात आणलं. ह्या दोन दिवसाचं महत्व या देशामध्ये टिकून राहावं अशासाठी आपण आज बाबासाहेबांना, बुद्धांना इथं अभिवादन करण्यासाठी आला. मी तुमच्या सर्वांचा अभिनंदन, आभार व्यक्त करतो. खरं तर आजच्या दिवसाचं एक विशेष महत्व एवढंच आहे की आज देशाची न्यायव्यवस्था ज्या तत्वावर काम करते त्या तत्वालाच म्हणजे भारतीय संविधानाला आज या देशाला सुपूर्द करणारा दिवस आहे आणि दिवसाचं महत्व टिकून राहावं यासाठी मला थोडंसं आपल्याला तुम्हाला बोलायला संधी मिळाली, त्या संधीचं मी थोडंसं आपल्यापुढं मत व्यक्त केलं. आज सुहासभाई आणि लतावहिनी यांच्यासाठी आपण बाबासाहेबांच्या आणि बुद्धांच्या चरणी प्रार्थना करूया की आपण भरघोस मताने निवडून या आणि पुन्हा एकदा बाबासाहेबांना बुद्धांना हार घालण्यासाठी एक चांगली संधी आपल्याला उपलब्ध करूया. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय.